नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
विभाग दुसरा, आकृतिबंध. अक्षरांच्या क्रमामध्ये कोणता आकृतिबंध आहे? A B A B, बरोबर. आणि ह्या अक्षरांच्या क्रमामध्ये कोणता आकृतिबंध आहे? A A B A A B, अगदी बरोबर. हा आकृतिबंध कशासारखा आहे? A B A B. आणि हा A A B A A B. हा आकृतिबंध A B A B. हा A B C A B C. आता खालील चौकटी A A B A A B अशा आकृतिबंधासारखा एक आकृतिबंध तुम्ही तयार करा. छान. खालील आकृतिबंधामध्ये पुढे येणारी चित्र काढा. आकृतिबंधाचा प्रकार आहे A A A B A A A B, म्हणून पुढे येणारी चित्र याप्रमाणे. या आकृतिबंधाचा प्रकार आहे A A A B B A A A B B, म्हणून पुढे येणारी चित्र याप्रमाणे. हा आकृतिबंध लक्षात घेऊन चौकटी पूर्ण करा. उभा बाण, आडवा बाण, मग खालच्या दिशेला बाण, मग डाव्या दिशेचा बाण, पुन्हा उभा बाण, उजवीकडचा बाण, मग खालचा बाण, मग डाव्या दिशेचा बाण, याप्रमाणे पुढे. या ठिकाणी पहिल्या घड्याळात 1 वाजले, दुसऱ्यात 2, तिसऱ्यात 3, मग 4, मग 5, म्हणून या घड्याळात 6, 7 आणि 8. या ठिकाणी A ची आरशातली प्रतिमा A, B ची आरशातली प्रतिमा B, C ची आरशातली प्रतिमा C, म्हणून D ची आरशातली प्रतिमा D.
1 गुणिले 1 बरोबर 1, 2 गुणिले 2 बरोबर 4, 3 गुणिले 3 बरोबर 9. म्हणून 4 गुणिले 4 बरोबर 16, 5 गुणिले 5 बरोबर 25, 6 गुणिले 6 बरोबर 36, 7 गुणिले 7 बरोबर 49, 8 गुणिले 8 बरोबर 64. आता या आकृतिबंधामध्ये प्रत्येक आकृतीला एक क्रमांक दिलेला आहे. आता हे बघून मला सांगा, कितव्या क्रमांकावरील आकृत्या त्रिकोण आहेत? 1, 3, 5. आणि कितव्या क्रमांकावरील आकृत्या वर्तुळ आहेत? 2, 4, 6. म्हणजे आठवी आकृती काय असेल? वर्तुळ. आणि 11वी आकृती त्रिकोण, 15वी त्रिकोण, 20वी वर्तुळ, 25वी त्रिकोण. अगदी बरोबर.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.